अकोल्यातील गावगुंडांविरुद्ध ठाकरेंची शिवसेना आक्रमक. अकोल्यात ठाकरेंच्या सेनेकडून मूक मोर्चा काढण्यात आला. महाविद्यालयीन विद्यार्थ्याची हत्या प्रकरणात हा मोर्चा काढण्यात आला आहे. अकोला शहरातील सर्व कोचिंग क्लासेस या मूक मोर्चामध्ये सहभाग होता. अकोल्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झाला आहे. या विरोधात ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला आहे. ट्युशन एरिया असलेल्या न्यू तोष्णीवाल लेआउट ते पोलीस अधीक्षक कार्यालय असा हा मोर्चा निघाला. 1 जानेवारीला नीट अभ्यासक्रमासाठी शिकायला आलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील विशाल धोटे या विद्यार्थ्याची कृषीनगर या भागात गुंडांनी चाकू भोसकून हत्या केली होती. या प्रकरणी 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून मात्र ट्युशन असलेल्या भागात विद्यार्थ्यांना गुंडाचा मोठा त्रास आहे आणि यालाच कुठेतरी आळा बसला पाहिजे, यासाठी आज जवाहरनगर चौक येथून हा भव्य असा मूक मोर्चा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयापर्यंत भव्य मूक मोर्चा शिवसेनेकडून काढण्यात आला आहे.
जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, अकोल्यामध्ये एका निष्पाप विद्यार्थ्याची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. अकोला जे आता आजकाल एज्युकेशन हब म्हणून ओळखले जाते, आजूबाजूच्या क्षेत्रातले मुलं इथे शिक्षण घेण्यासाठी येतात, परंतु असं एका सुरक्षेवरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कडून आज इथे एक मूक आंदोलन, मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे नितीन बापू देशमुख आणि गोपाल दातकर यांच्या नेतृत्वामध्ये. त्यामध्ये आपण जसं बघायला आपल्याला मिळेल की अनेक विद्यार्थी, अनेक सामाजिक आपल्याला NGO आहेत, ऑर्गनायझेशन आहेत, त्यांचे पण आपल्याला इथे सपोर्ट लाभलेला आहे. तर इथे एक सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह आणि आम्हाला प्रशासनाला हा जाब विचारायचा आहे की जर हे घडलेलं आहे तर याची तुम्ही सखोल चौकशी केली का? आणि तेच नाही तर या हजारो संख्येने इथे विद्यार्थी आहे, त्यांच्या सुरक्षेचं काय?
या मूक मोर्चेनंतर कुठेतरी या गावगुंडांना आळा बसू शकते का असं तुम्हाला वाटते का विद्यार्थ्यांना?
नक्कीच या मूक मोर्चेनंतर जे म्हणजे आमच्या मागण्या आहेत की याच्यामध्ये जे उज्ज्वल निकम आहेत सरकारी वकील, त्यांची इथे नियुक्ती करावी या केससाठी, तर जेणेकरून जर सखोल चौकशी होईल तर नक्कीच त्या गुंडांना काय आळा घालणार आहे आपण. कारण की असे प्रकार हे हल्ली आपल्याला खूप पाहायला मिळतात की गावगुंड हल्ली सुटत पडत विद्यार्थ्यांना बुली करत आहेत, तर हे कुठे ना कुठे नाही आहे व्यवस्थित आणि याला कुठेतरी आळा आपण घालायला पाहिजे आणि घातलाच पाहिजे. धन्यवाद.
काय मागणी आहे?
आम्हाला हेच मागणी आहे की असं हे विशाल सोबत घडलं, हे असं कोणासोबत बी घडलो ना, याला फाशी लवकरात लवकर देण्यात यावी.
या आधी त्याचं भांडण कोणासोबत झालं होतं?
कोणासोबत तो मुलगा असा आहे, पूर्णपणे विचारपूस करा. त्याचं जर कोण्या पोलीशी किंवा कोणाशी विचित्रपणे वागणे किंवा कॉल हे जर डाउटेड बी दिसलं तुम्हाला, 3 वर्षाचा होता त्यापासून 17.5चा होता वयापर्यंत, तर त्याच्याऐवजी मला फाशी द्या. मी जर त्याच्यासाठी एवढं केलं, शेतीवाडी विकून, प्लॉट विकून, राहायची जागा विकून, तर तो मुलगा तसा नाही आहे.
त्याचे जे स्वप्न होते की बा खूप मोठा ऑफिसर बनीन मी, ते स्वप्न या नालायकानं फार खराब केले. त्याचे स्वप्न होते MBBS MD doctor बनीन मी.
20-25 वर्षापासून या शहरातल्या ज्या कोचिंग क्लासेसमध्ये शिक्षकांनी इथं मेहनत घेतली, त्या मेहनतीमुळे या विदर्भातलं शिक्षणाचं एक हब akola असं हब झालं आणि या 4-5 जिल्ह्यातले विद्यार्थी इथं शिक्षणासाठी आणि ट्युशनसाठी येतात. त्यांचे आई वडील बहीण भाऊ सोडून ते इथं येतात, परंतु त्यांच्या सुरक्षेची कोणतीही यंत्रणा ह्या शहरामध्ये नाही. 1 जानेवारीला 16 वर्षाचा तरुण मुलगा, ज्याच्या आई वडिलांनी त्याचे स्वप्न पाहिले होते की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, तो शिक्षणासाठी इथं येतो आणि संध्याकाळच्या टाइमला त्याला भूक लागली असता त्याचा डबा आला नाही म्हणून तो किराणा दुकानावर वेफर्स बिस्किटचे पाकिट आणण्यासाठी जातो आणि क्षणभरात गुंड प्रवृत्तीचे लोक असताना तिथं त्याला 50 रुपयासाठी त्याची हत्या करतात. म्हणून या शहरातला कोणता तरुण इथं सुरक्षित राहायला पाहिजे, एका मुलीवर कोणता अन्याय झाला नाही पाहिजे. या अन्यायाच्या विरोधात आणि गुंड प्रवृत्तीच्या विरोधात या मोर्चाचं आयोजन सर्व जरी आज शिवसेना पुढाकार असेल, पक्षाचं जरी नाव असेल, परंतु कारण की कोणीतरी यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे म्हणून शिवसेनेने पुढाकार घेतला, परंतु सर्व जातीच्या सर्व धर्माचे विद्यार्थी विद्यार्थिनी ह्या मोर्चामध्ये सहभागी झाले, जेणेकरून ह्या विद्यार्थ्यावर कधी अन्याय नाही झाला पाहिजे आणि कोणत्या मुला मुलीवर अन्याय झाला तर शिवसेना त्याच्या पाठीशी खंबीरपणे, त्या कोचिंग क्लासेसच्या पाठीशी आणि विद्यार्थ्याच्या पाठीशी खंबीरपणे याच्या पुढे उभी राहील.
जे विशाल सोबत घडलं ते कोण्याही मुलासोबत घडू ना, याच्यासाठी या निर्दय म्हणजे काय म्हणतात त्याला, निर्दयी लोकांना जर फाशी दिली तर ही घटना पुढे होणार नाही, अशी माझी इच्छा आहे. कारण की जे माझ्या मुलाचे स्वप्न होते ते कोणाची हो अशी माझी डॉक्टर गिफ्टर.
त्याच्यानंतर
विद्यार्थी, ह्या भागातले तरुण ही कोणती योजना मागण्यासाठी इथं जमा आलेले नाही, कोणतं अनुदान मागण्यासाठी इथं आले नाही. ह्या शहरातल्या ह्या 4 जिल्ह्यातले जे विद्यार्थी इथं जमा झाले ते त्यांच्या संरक्षण मागण्यासाठी आले, काही योजना मागण्यासाठी नाही आले. मी इथं सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना विचारतो की akola शहर सोडून बाहेरचे विद्यार्थी किती आहेत त्यांनी हात वर करा.
गुरुजी, आमच्या या जिल्ह्यातील क्लासेसचं मनापासून पहिले तर अभिनंदन करतो की ज्यांनी गेल्या 15-20 वर्षापासून या शहरामध्ये तरुण घडवले. कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून कोणी डॉक्टर केलं, कोणी इंजिनियर केलं, कोणी वकील केलं, कोणी IAS केलं, कोणी MBBS केलं. म्हणून या अकोला शहराचं एक शिक्षणाचं हब इथं तयार झालं. म्हणून या विदर्भातले यवतमाळ जिल्हा असू द्या, बुलढाणा जिल्हा असू द्या, अकोला जिल्हा असू द्या, वाशिम जिल्हा असू द्या, या संपूर्ण जिल्ह्यातले विद्यार्थी इथं शिक्षणासाठी येतात. तसा तुमच्यातला एक भाऊ, आमच्यातला एक मुलगा, बुलढाणा जिल्ह्यातला रहिवासी विशाल नावाचा, तो इथं शिक्षणासाठी आला. त्याच्या वडिलाचे स्वप्न होते की माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे. त्याचे सुद्धा स्वप्न होते की मी डॉक्टर झालो पाहिजे. मला तर काही एवढं समजत नाही, मी कमी शिकलेला आहो, कारण की आताच काही मला ते नेटची शिक्षकांनी जी परीक्षा घेतली होती त्या परीक्षेमध्ये त्याला 610 मार्क मिळाले होते असे त्याच्या वडिलांनी सांगितलं. आणि नेटच्या परीक्षेला मला वाटते अजून वेळ आहे. त्या मुलाचं स्वप्न होतं की मी डॉक्टर झालो पाहिजे. त्याच्या वडिलांनी 2 एकर शेती विकली, त्याची जागा विकली. त्या मुलाचा काय दोष होता, त्याला भूक लागली होती आणि एकुलता एक मुलगा इथं या कृषीनगरच्या परिसरामध्ये राहायला होता. रातची वेळ होती, मला माझ्या जेवणाचा मेसचा डबा आला नाही म्हणून मी रातच्या टाइमला किराणा दुकानावर चाललो, जेवणासाठी वेफरचं पाकिट घ्यायला चाललो, बिस्किटचा पुडा आणायला चाललो. पण त्या विशालला माहीत नव्हतं की मी परत गेल्यावर परत येईल असं त्याला माहीत नव्हतं. तिथं 3-4 मुलं गुंड प्रवृत्तीचे मुलं वाढदिवस साजरा करत होते आणि तुला वाढदिवसाचं काय गिफ्ट पाहिजे, त्याला 50 रुपयाची मागणी केली, त्यानं 50 रुपये दिले नाही म्हणून त्या विशालची त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी हत्या केली. अशी डबल घटना ह्या शहरामध्ये घडली नाही पाहिजे. अनेक घटना या शहरामध्ये घडतात. अनेक मुलीवर अन्याय होते, अत्याचार होते, मुलावर सुद्धा होते, मुलीवर सुद्धा होते. अनेक मुलांना रस्त्यामध्ये अडवल्या जाते आणि ते गुंड प्रवृत्तीचे लोक त्यांना पैशाची मागणी करतात, पैसा दिला नाही म्हणून त्यांना लूटमार करतात. अनेक मुलं शहरामध्ये फिरायला गेले असतील तर त्या मुलांना मारहाण करतात. अशी गुंड प्रवृत्तीचे लोक ह्या शहरामध्ये उलट्याला आले.
माझी पोलीस यंत्रणाला विनंती आहे की आपण शहरामध्ये कायदा सुव्यवस्थेचं पालन करता का? या गुंड प्रवृत्तींना सहकार्य करता? या शहरामध्ये ठाणेदार या संबंधित जरी ठाणेदार चांगले असतील पण त्यांची यंत्रणा बिलकुल चांगली नाही. त्या यंत्रणेचे सुद्धा 2 नंबरचे धंदे आहेत. इथं असलेले विद्यार्थ्यांना मी सांगतो की त्या शिवसेनेच्या भागामध्ये आवर्जून सांगतो, तुमच्या वडिलासारखा सांगतो, कोणाच्या भावासारखा सांगतो, या भागामध्ये अनेक भागामध्ये काही पोलीस लोकांच्या कर्मचाऱ्यांचे अवैध धंदे आहेत. कोणाचा अफीमचा व्यवसाय एका ठिकाणी, जे मुलगी आमच्या भरोशावर या शहरामध्ये शिकायला येते त्या मुलीचं संरक्षण करणं आमचं सुद्धा काम आहे. ज्या कोचिंग क्लासच्या शिक्षकांनी पुढाकार घेतला त्या विद्यार्थ्याचं संरक्षण करणं तुमचं काम आहे आणि तुमचं संरक्षण करणं सुद्धा आमचं काम आहे. आम्ही विद्यार्थ्याचं सुद्धा संरक्षण करू, तुमचं सुद्धा संरक्षण करू. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की जशी विशालची घटना या शहरामध्ये झाली, पुन्हा अशी घटना होऊ नये त्यासाठी हे आपलं आंदोलन आहे. पुन्हा विशाल सारखी घटना या शहरामध्ये झाली नाही पाहिजे त्यासाठी आंदोलन आहे. गुंड प्रवृत्ती लोकांना आज दिसेल की या शहरातले किती विद्यार्थी एकत्र आले, कशासाठी आले तर संरक्षणासाठी आले. म्हणून पुन्हा अशी घटना घडली नाही पाहिजे. आपण संघटित असलो पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि एकत्र आलो पाहिजे. तरी याच्यानंतर सर्वजण आपण विशालला भावपूर्ण श्रद्धांजली देऊ आणि जे विद्यार्थी
या चिमुकल्या विषयासाठी तुम्ही या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि सर्वांनी एक संघटन आणि शक्ती दाखवून दिली, त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. कारण कसं आहे, अन्याय तिथे शिवसेना. ज्या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिकवलं आम्हाला की 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण. आणि आमच्या लोकप्रिय आमदार नितीन बापू देशमुखांमध्ये ते आम्हाला सर्व गुण दिसतात. एक अभ्यासपूर्ण आमदार, निडर आमदार, कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता अन्यायाच्या विरुद्ध जेव्हा एकत्र येतो आणि तुम्ही सर्वांनी त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद दिला आणि साथ दिली आणि त्या चिमुकल्या विशालसाठी या ठिकाणी सर्व विद्यार्थी एकत्र आलेले आहे. आणि एकच विचार करते की हा एक विशाल गेला पण अजून दुसरा विशाल गेला नाही पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी शिवसेना एकत्र आली. आणि बापूंनी आता सांगितले की एक हेल्पलाईन आम्ही चालू करणार आहे. त्या हेल्पलाईनवर विद्यार्थ्यांनी एक फोन केला, तिथे शिवसेना हजर आहे. बापूंनी तुम्हाला आता सांगितलं की तुमच्या गाड्या अडवल्या जातात, तुम्हाला वेगळ्या प्रकारचा त्रास दिला जातो, तो पण त्रास होणार नाही. आणि म्हणूनच एक लक्षात घ्या, आता या ठिकाणी एक फक्त तुम्ही संघटित झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा मुठभर मावळ्यांना घेऊन इतिहास बनवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले, अधिकार सांगितले. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमचे अधिकार या ठिकाणी मागायला एकत्र आलेले आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
श्रद्धांजलीसाठी सर्वांनी 2 मिनिटं मौन पाळायचं आहे. ओम शांती शांती शांती.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.